दिवाळीपूर्वीच्या प्रथम सत्र परीक्षा शुक्रवारपासून सुरू होत आहेत. काही शाळांमध्ये परीक्षा आधीच सुरू झाल्या आहेत. पंधरा ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थ्यांच्या परीक्षा संपतील. त्यानंतर शासनाने जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्ट्या लागणार आहेत. सोळा ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान दिवाळी सुट्टी असेल. शैक्षणिक वर्षात बावन्न रविवारी शाळांना सुट्टी असते. याशिवाय शाळांना सण, उत्सव, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त शहात्तर सार्वजनिक सुट्ट्या देखील असतात. शैक्षणिक वर्षातील उर्वरित दोनशे सदोतीस दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन केले जाते. यंदा जिल्हा परिषद, महापालिका आणि खासगी अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांना बारा दिवसांची दिवाळी सुट्टी मिळणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी दोन मे ते तेरा जून दरम्यान शाळांना उन्हाळी सुट्ट्या असतील. तत्पूर्वी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात द्वितीय सत्र परीक्षा सुरू होतील. पूर्वी दरवर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा पार पडत होत्या आणि विद्यार्थ्यांना एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात सुट्टी लागायची. त्यामुळे परीक्षा संपल्यावर विद्यार्थी शाळेत येत नसत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने यामध्ये बदल करून सर्व शाळांची द्वितीय सत्र परीक्षा एकाच वेळी सुरू करण्याचे आदेश दिले. यामुळे शैक्षणिक वर्षात किमान दोनशे वीस दिवस विद्यार्थ्यांचे अध्यापन सुनिश्चित होईल. दिवाळीपूर्वीची प्रथम सत्र परीक्षा दिनांक दहा तारखेपासून सुरू होईल. पंधरा ऑक्टोबरपर्यंत परीक्षा संपतील. त्यानंतर सोळा ऑक्टोबरपासून विद्यार्थ्यांना आणि शाळांना दिवाळी सुट्ट्या लागतील. अठ्ठावीस ऑक्टोबरपासून शाळा पुन्हा सुरू होतील, अशी माहिती सोलापूरचे प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली. दिवाळीनंतर नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान सोलापूरसह राज्यभरातील जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महापालिका, नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांचे आयोजन दोन टप्प्यात होईल. यासाठी मनुष्यबळाची आवश्यकता जास्त असल्यामुळे दोन्ही टप्प्यांमध्ये शिक्षकांना निवडणुकीसाठी काम करावे लागणार आहे.